आज आपण तुमच्या तालमीमध्येच बसलेलं आहे की रिअली तुम्ही जे काही स्वतः काम करताय प्रत्यक्षात तुमच्या तुम्ही या क्षेत्रामध्ये आणलं आणि एक कुटुंबातल्या व्यक्तीने घड एक एक्झाम्पल सेट केले क्रीडा क्षेत्रामध्ये की फक्त शिकवले नाही तर स्वतःमध्ये आणि इम्प्लिमेंट करून दाखवलं तुमचं महिला आज या क्षेत्रामध्ये चांगल्या स्तरावरती खेळतोय आणि होप्स आहेत की मध्ये भारतासाठी खेळ एक दिवस आले ही एक इच्छा असेल तुम्ही खरंच ते करू शकता अशी मला आशा आहे आज तुम्ही एन एस सोबत दहा वर्ष झाले असोसिएटेड आहात तर तुमच्या एन एस वेल मध्ये येण्याच्या अगोदर फायनान्शियल काय असे चॅलेंजेस तुम्ही अनुभव आले आणि मग तुम्हाला वाटले की आता मला कुठेतरी ऍडवाईसची गरज आहे काही सांगू शकता त्याच्यामध्ये मी तुझं सांगतो उदाहरण सांगेन की नव्यानं मी महाविद्यालयामध्ये दाख दे त्यानंतर प्रक्रिया असते महाविद्यालयाची प्लॅन मधून नॉन प्लॅन मध्ये जाणं ग्रँटेबल क्रोशे ट्रेन टेबल होतं तीन चारला ग्रँटेबल कॉलेज मध्ये आलं तर काळामध्ये काय ओलाडाली झालेल्याच होत्या त्याचे मी दोन तीन वर्ष त्यामध्ये गेली आठ नऊ नंतर मी प्लॉट घेणं कुठे शेतात इकडे तिकडे सर्च करणं पण मी तुमची किट मला दोन हजार दहा अकराला झाले तर साधं उदाहरण म्हणजे बऱ्याच सगळ्या शिक्षकांनी गाड्या घेतल्या टू व्हीलर फोर व्हीलर घेतली तुम्ही मला फक्त सांगा मी सुद्धा तुम्हाला विचारले सर मी गाडी घेऊ शकतो तर का नाही घेऊ शकत तुम्ही ह्याच महिन्यात बुक करा फेब्रुवारी तुम्ही सांगितलं की गाडी तुम्ही घ्या मी गाडी घेतली मी अजून काय काही लोकांनी म्हणजे ते धाडस केलं नाही साधं उदाहरण असं आहे की आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना गुरुविना कोण दाखवेल वाट मी हे गुरुजी आवश्यकता जी खूप गरजे आहे ते तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये आला आणि अनेक अडचणी मला आल्या त्या अडचणीमध्ये तुमच्या फायनान्समुळे तुमच्या सल्ल्यामुळं मी त्यातून काही तुमच्या मार्गदर्शनाशिवाय मी काही निर्णय प्रयत्न गेला परंतु तिथं मी टाकल्यानंतर परत तुमचंच मला मार्गदर्शन घ्यावं लागलं आणि परत मला ती गाडी रोळा आणण्यासाठी तुम्हीच मला मदत केली